नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण या ठिकाणी बघत आहोत की आमदार, खासदार, आजी माजी सर्व या ठिकाणी येत आहेत. उपोषणाचा सहावा दिवस आहे. याही ठिकाणी आज आपल्यासोबत सुरेश सर आलेले आहेत. आपण त्यांना विचारू सर, आपण सुरेश परतुरकर सर, तर आपण त्यांना विचारू सर, आपण आज 6 दिवस झाले जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. आपली या संदर्भात, मराठा आरक्षणाच्या संदर्भात किंवा जरांगे पाटील उपोषणाला बसले याच्या संदर्भात आपली भूमिका काय आहे?
मी मागे विधानसभेमध्ये सुद्धा पूर्णपणे त्यावेळेस पाठिंबा दिलेला आहे. जरांगे पाटलाच्या भूमिकेशी आम्ही पूर्णपणे सहमत आहोत आणि ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्यांची जी मागणी आहे सगळे सोयऱ्याच्या संदर्भातली, ती पूर्णपणे त्यांनी द्यायला पाहिजे शासनाने, अशा प्रकारची मागणी आतापर्यंत पत्रातून सुद्धा केलेली आहे. मागे सुद्धा मी विधानसभेमध्ये बऱ्याच वेळेस बोललेलो होतो आणि आता सुद्धा आम्ही पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांच्या मागणीसाठी पूर्णपणे पाठिंबा आम्ही दिलेला आहे.
साहेब, आपण मागच्या 2-3 दिवसात बघत आहोत, उपोषणाचा आज 6वा दिवस आहे. सर्वच आजी माजी आणि भावी आमदार खासदार सर्व या ठिकाणी येऊन जाहीर पाठिंबा, एक पत्र देत आहेत, कार्यकर्ते व्हिडिओ करून पोस्ट करत आहेत. पण कुठेतरी मराठा समाजाची एक इच्छा आहे की बाबा या सर्वांनी इथे येऊन फोटो व्हिडिओ दाखवण्यापेक्षा इथून गेल्यानंतर हे आमचे आमदार आणि खासदार इथून बाहेर गेल्यावर काय करतायत आणि त्यानंतर त्यांचे व्हिडिओ आणि फोटो पडवा की जरांगे पाटलांना भेटून गेल्यानंतर आमचे आमदार, आमचे खासदारांनी हे हे काम आमच्या मराठा समाजासाठी केलं.
आम्ही जे सातत्यानं जे काम करतोय ते विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही त्याचा महत्त्वाचा म्हणजे प्रश्न विधानसभेमध्येच असतो आणि विधानसभेमध्ये आवाज उठवण्याचं काम आम्ही सातत्यानं आतापर्यंत केलेलं आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा सातत्यानं जी भूमिका आम्ही विधानसभेत मांडली तीच भूमिका आमची कायम आहे. जरांगे पाटलाच्या जे काही भूमिका आहेत त्या भूमिकेला पूर्णपणे आम्ही सहमत आहोत.
बरं सर, प्रत्यक्षरित्या आता लोकसभेला प्रस्थापित सरकारच्या विरोधात जो कोणी उमेदवार असेल, पक्ष असेल, त्याला फायदा झालाय का?
झाला ना, फार मोठ्या प्रमाणात झाला.
बरं, आता पाटील याच्याही पुढे जाऊन एक गोष्ट म्हटले की सरकार जर आरक्षण देत नसेल तर आपल्या समाजाला 18 पगड जातीचे उमेदवार टाकून देणारं बनावं लागेल. मग ज्यावेळेस मग तो प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस 200 विधानसभेच्या 288 जागाचा दावा केला जातो. मग ज्यावेळेस 288 जागावर जर पाटील इलेक्शन लढणार असतील तर तुमची त्याविषयी भूमिका काय?
त्यांच्यासोबत आहोत.
धन्यवाद.
पाटील जो काही निर्णय घेते त्यांच्यासोबत. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद सर.